नमस्कार मित्रांनो, काल सतरा सप्टेंबर म्हणजेच मराठवाडा मुक्ती संग्राम दिन आणि सतरा सप्टेंबरलाच आपले भारताचे लाडके पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस. वाढदिवसही खूप जल्लोषात चांगला साजरा झाला आणि व्हायलाही पाहिजे, कारण एक अठरा अठरा तास काम करणारे पंतप्रधान आपल्याला मिळालेले आहेत आणि त्यांनी कामंसुद्धा चांगली केलेली आहेत. आता त्यामध्येच मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील ज्या काही नगर परिषदा, नगरपंचायती असतील, या नगरपंचायत आणि नगर परिषदामध्ये प्रति नगर परिषद नगरपंचायत एक उद्यान ही घोषणा नगर विकास मंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी केलेली आहे. आता मित्रांनो, यामध्ये प्रश्न एक असा आहे की खरंच या उद्यानाची गरज आहे का, किंवा राज्यातले इतर प्रश्न मिटलेले आहेत का? मग ते शेतकऱ्याचे प्रश्न असतील, बेरोजगार तरुणांचे प्रश्न असतील, शालेय विद्यार्थ्यांचे प्रश्न असतील, शैक्षणिक प्रश्न असतील किंवा उद्योजकांचे प्रश्न असतील, खरंच हे मिटलेत का हा सुद्धा एक प्रश्न पडतो. आणि तीनशे चौऱ्याण्णव उद्यानं या नगर परिषदा आणि नगरपंचायतमध्ये करण्याची घोषणा केलेली आहे. प्रति नगर परिषद प्रति नगरपंचायत एक कोटी रुपयाचा निधी सुद्धा वितरित करण्याचा नगर विकास खात्यानं निर्णय घेतलेला आहे. आता मित्रांनो, यामध्ये जे काही महत्त्वाचे प्रश्न पडतात, तर खरंच याची गरज आहे का? का या गोष्टी नुसत्या आपल्या नेत्याला खुश करण्यासाठी आहेत? बरं, नेत्याला खुश करण्यासाठी म्हणावं तर खरेच नरेंद्र मोदींना या गोष्टी पटत असतील का? कारण देशासमोर, राज्यासमोर जे काही खरे प्रश्न आहेत ते प्रश्न आ वासून उभे आहेत. शेतकऱ्यांचा प्रश्न खूप गंभीर आहे. शेतकऱ्यांच्या पी एम किसान योजनेच्या मधील बऱ्याच शेतकऱ्यांना पैसे येत नाहीत. नमो शेतकरी योजनेमधील बऱ्याच शेतकऱ्यांचे पैसे बंद पडलेले आहेत. लाडकी बहीण योजना केली, त्यामध्ये खूप चाळणी चालू आहे, त्यामध्ये लाडक्या बहिणींचे पैसे बंद करण्यात येत आहेत. आणि यामागे भलं मोठं एक कारण दिलं जात आहे की राज्याकडे तेवढा निधी उपलब्ध नाही. आणि मग जर निधी उपलब्ध नसेल, मग हे खरे प्रश्न जे आहेत त्यामध्ये बेरोजगार तरुणांचे प्रश्न, त्यांच्या हाताला काम नाही, नोकरी नाही, उच्च शिक्षण घेतलेले तरुण हे आज दहा बारा हजार रुपये महिन्यानं कंपन्यामध्ये काम करायला तयार आहेत.
शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, नैसर्गिक आपत्ती शेतकऱ्यावर ओढवत आहे, त्या शेतकऱ्यांच्या पीक विमा योजनेमध्ये कपात केली आहे, त्यामध्ये जे महत्त्वाचे ट्रिगर होते ते हटवण्यात आलेले आहेत, म्हणजे तिथं शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे. शैक्षणिक प्रश्न आहेत, विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप वेळेवर मिळत नाही, शिष्यवृत्ती वेळेवर मिळत नाही, त्यांना ज्या काही सुविधांची गरज आहे त्या सुविधा मिळत नाही. ग्रामीण भागातील जिल्हा परिषद शाळांचे तर हाल विचारायलाच नको. शाळेत बसायला विद्यार्थ्यांना जागा नाही, शाळेला छत नाही, शाळेचे पत्र उडून गेलेत. अशी अवस्था असताना खरंच या उद्यानांची गरज आहे का, हा सुद्धा एक प्रश्न आहे. आता काही भक्तांना राग येऊ शकतो यावर की माननीय नरेंद्र मोदी यांच्या नावाने उद्यानं सुरू होत आहेत आणि तुम्ही असं बोलत आहात. मित्रांनो, नरेंद्र मोदी यांच्या नावानं करण्याजोगे भरपूर बरीच कामं इतर सुद्धा आहेत. शेतकऱ्यांसाठी जे काही पी एम किसान योजना प्र-, प्रधानमंत्री यांच्याच नावानं चालू आहे, त्यामध्ये शेतकऱ्यांचे नावं कमी करण्यात येत आहेत. नमो शेतकरी सन्मान योजना ती सुद्धा पंतप्रधानांच्याच नावानं आहे, त्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांना हा निधी येत नाही. शेतकऱ्यावर अतिवृष्टी असेल, नैसर्गिक आपत्ती असेल, शेतीच्या मालाचे भाव खाली केले जात कमी केले जात आहेत, अशा बऱ्याच अडचणी आहेत. मग या अडचणी आ वासून उभ्या असता असताना एक एक कोटी रुपये फक्त नगर परिषदा आणि नगरपंचायतीला देण्यात येतो आणि तेही फक्त मी एक वाढदिवसाची मोठी घोषणा केली, वाढदिवसानिमित्त मोठं काम केलं यासाठीच का, हा सुद्धा प्रश्न उभा राहतो आणि याचा सुद्धा कुठंतरी प्रत्येकानं विचार करणं गरजेचं आहे. भक्तांना वाटू शकतं, पण हे भक्त आपल्या नेत्याबद्दल बोललं की यांना खूप राग येतो, मात्र स्वतःच्या बापाबद्दल कोणी बोललं तर याला राग येत नाही. एवढा राग त्यांना आपल्या नेत्याबद्दल बोलल्यावर येत असतो. मीही माननीय नरेंद्र मोदी यांना मानतो, कारण त्यांचं काम खूप चांगलं आहे, अठरा अठरा तास ते काम करतात. मात्र या गोष्टी खरंच त्यांना तरी पटत असतील का, याचा सुद्धा विचार करणं गरजेचं आहे. का नुसतं मी महाराष्ट्र राज्यामध्ये तुमच्या नावाने हे सुरू केलं, तुमच्या नावाने तू ते सुरू केलं म्हणजे तुमच्याकडे माझी किंमत वाढावी यासाठी हे चाललंय का, हा सुद्धा एक मोठा प्रश्न आहे. आता मित्रांनो, या गोष्टींची खरंच गरज आहे का? का देशात शेतकऱ्यांचे प्रश्न, बेरोजगारांचे प्रश्न, शैक्षणिक प्रश्न, दिव्यांगाचे प्रश्न, महिलांचे प्रश्न, तरुणांचे प्रश्न हे संपले आहेत का, याचा तरी कुठं विचार होणं गरजेचं आहे. आता याबद्दल तुम्हाला सुद्धा काय वाटतंय नक्कीच आपलं मत कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.